सुनील उकिरडे सर नमस्कार.
नमस्कार.
आता कुठे आहेत तुम्ही?
आता मी ऑन the way प्रयागराजच्या जवळ आहे, पन्नास किलोमीटर राहिले.
काल काही बातम्या करण्यात आल्या होत्या JUNNAR TIMESच्या माध्यमातून, का त्यामध्ये तुम्ही तिथल्या जो नकाशावरती रस्ता आहे त्याच्यामध्ये तुम्ही कांदा चाळ बांधलेली आहे व रस्ता रुंदीकरण करण्यात येतोय, तर तुम्ही त्याला विरोध करता असा आरोप करण्यात आलाय.
हां हां. आता काय माहिती का, आरोप करणारे काही करतील, पण आता ह्या याला जे आता तुम्हाला सांगतो, जे आरोप करणारे आहेत का, मी नावं सांगतो. सचिन विजय आमले,
हां
अशोक विठ्ठल पारधी, म्हणजे जे ते आरोप नाही म्हणत, जे जे ते काल हजर होते त्यांची नावं सांगतो.
हां
पोपट डेरंगे, सुशांत आमले, अंकुश शेठ आमले, बबनराव तांबे, सरपंचीनबाई, परत तुम्हाला सांगतो निलेश लोटे, राजू सुकाळे, हे सगळे एक वर्षापूर्वी माझ्याकडे आले.
हां हां
आणि माझं आता जे तुम्हाला जे चर खांडलाय माझ्या बराकीच्या बाजूनी,
हां हां
तर तिथं पहिली माझी जुनी बराकी होती. आता जी मी बराकी बांधली त्याच्या वरतील्या बाजूनी,
हां
तिथं जुनी बरा बराकी होती, त्याच्या खाली बाजूला माझा एक दहा ते बारा गायांचा गोठा होता, त्याच त्याच्याच बाजूनी, त्याच्याच खाली सरळ नदीच्या आपल्या डिंगोरच्या गावाच्या बाजूने.
अच्छा, बर, हां
आणि त्याच्या शेजारी परत माझं एक म्हणजे असं लेबर लोकांसाठी टॉयलेट बाथरूम बांधलं होतं त्याच्याच बाजूला, आणि एक पाण्याची छोटी टाकी होती.
बर, हां.
आता तिथं काय व्हायचं, खालून सरळ यायचा, माझ्यापाशी आला का टन दिसायचा रस्त्याला. तर मग ते सग
पण ते टर्न का दिसायचं? म्हणजे तुम्ही हे जे आता मला बांधकामाचा उल्लेख सांगितलं हे रस्त्यामध्येच केलं होतं, हे तुम्ही मान्य करता का?
हा ह्या हे रस्त्यात केलं होतं, हे मलाही मान्य आहे. आणि मी त्या ती आणि मी मान्य असताना त्यांना काय सांगितलं, ती पड जागा होती, रस्ता वरतून होता आणि तिथं पड जागा होती, पण त्या पड जागेत जुना ओढा होता.
हां हां हां.
तो वडा बुजवण्यात आला, म्हणजे म्हणजे तो सगळ्यांनीच बुजवला, तो काही मीच नाही बुजवला. तो वडा बुजवला बुजला आणि त्याच्यावरती मी ते गोठा आणि तुम्हाला आता जे सांगितलं त्याप्रमाणे बांधकाम केलं होतं.
म्हणजे आता रस्त्याची जागा सोडून, म्हणजे ये जायची वाट सोडून तुम्ही जी पडीक जागा आहे ती ताब्यात घेतली आणि तुम्ही तिथे हे केलं, गोठा वगैरे बांधला होता.
हां हां बरोबर, बांधलं होतं.
मग तुम्ही एकट्याने तसं केलं होतं का सगळ्या शेतकऱ्यांनी केलं होतं आजूबाजूच्या?
आता काय झालं माहिती का, जशी ज्याला वापरायला मिळेल ना तसं त्यांनी वापरायचं, त्यांनी हे केलं होतं, म्हणजे प्रत्येकानेच केलं होतं. आता तुम्हाला सांगतो, वरती जर तुम्ही एकनाथ आमलेच्या तिथे गेला तर त्या येळूच्या बेटापाशी नंबर आहे, आणि तसाच खालती त्या तानाजी आमलेच्या घरापाशी एक नंबर आहे.
हां, अच्छा, बर
आता ती वर विहीर दिसतंय ना, ती सुद्धा अतिक्रमणातच खणलेली.
बर. म्हणजे ज्याला पडीक जागा आहे म्हणून त्यांनी ताबा टाकला त्याच्यामध्ये, असा विषय आहे.
हो हो अगदी बरोबर, अगदी
म्हणजे तुम्ही तुम्हाला तुमचं अतिक्रमण केल्याचं मान्य होतं. मग काय झालं मग ती सगळं तुम्ही बांधकामाचा उल्लेख केलं?
मग मग गाव पातळीवरती ऐका, गाव पातळीवरती आणि आंबेदर आता काय आंबेदराच्या लोकांना तिथं जा येण्या जाण्यासाठी त्यांना त्रास होत होता. तर ते वरतील शेतकरी काय म्हणायचे, आमची खालती हद्द आहे, आणि मी म्हणायचा बा माझी इथं इथपर्यंत, मी त्यांना सांगायचं बा हे मी अतिक्रमण केलेलं आहे. पण त्या गावच्या लोकांनी सगळ्यांनी मला सांगितलं का हे तू काढून घे.
हम्म.
काही तासाच्या आत मी मशीन आणून ते सगळं अंकुश शेठ आहेत, बबन तांबे आहेत, निलेश लोट आहेत, म्हणजे गावचे जेवढे प्रमुख आहेत सगळे त्या उपस्थित होते त्यावेळेस. मी ज्यावेळेस मी ते बांधकाम पाडलं त्यावेळेस त्याचे माझ्याकडे व्हिडिओ आहे, फोटो आहेत, जे तिथं ज्यावेळेस पहिलं बांधकाम होतं तिथं ते.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मग ते मी बांधकाम काढून घेतलं. त्यांनी मला सांगितलं की आता मला आम्हाला एवढं एवढी जागा पाहिजे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं अतुल आमलेचं जे सी पी आणून तो जो आता चर दिसतोय
हम्म, हम्म, हम्म.
तो चर त्यांनी खांडला. मला हद्द केली का याच्या इकडं आता तुझं काही नाही,
मार्किंग करून दिलं.
मार्किंग करून दिलं. तसंच त्या गटारापासून अठरा फूट वरती रस्त्याचं मार्किंग करून दिलं.
बर.
आणि त्या अठरा फूट रस्त्याचं त्यावेळेस पाऊस होता, हे काय म्हणले आता निधी बिधी नाही, आपण दिवाळीच्या नंतर या रस्त्याचं काम करू.
हम्म, हम्म, हम्म.
ते सगळ्यांना मान्य झालं, सगळे हा म्हणले. माझ्या तिथं एक याच्यात म्हणजे आता जे गटर खांडले का तिथं एक खांबळा होता, तो खांबळा उपटून मी माझ्या जागेत घेतला का बा ते लोकांना लाईटची सोय नको, गैरसोय व्हायला नको म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या अशा पद्धतीनं ते पहिलं जुनं अतिक्रमण काढलं आणि ते काढूनही आता म्हणले ते मला त्यांनी हा फ फक्की मारून दिली. प्रभाकर खरात होते, राजेंद्र सुकाळे होते, म्हणजे तंटामुक्ती जेवढी होती ना प पदाधिकारी गावचे, सगळ्यांनी मला ते हे करून सगळ्यांनी मान्य केलं का बाबा अठरा फूट रस्ता आपल्याला पाहिजे आणि त्यानुसार त्या रस्त्याचं काम करायचं होतं. आता मला एक सांग,
म्हणजे फक्की मारून दिली, फक्कीच्या आतमध्ये बांधकाम करायला काय हरकत नाही का त्यांची?
हा सांगितलं म्हणले बा इकडं आता काय तुम्ही यायचं नाही. मला फक्की मारून दिली, म्हणले याच्या इकडं काय तुम्ही आता काही उद्योग करायचा नाही. आणि मी आजपर्यंत काही केलं पण नाही. माझी आता तुम्ही वरच्या बाजूला बघा, अक्षरशः ब बराकी पडायला झालेली का तर ती माती उकारल्यामुळं.
हां हां. बर. मग ती बराकी तुम्ही आता नवीन बांधली, मग ती फक्कीच्या आत बांधली का बाहेर बांधली?
आता दुसरे हा अहो ते जुनं बांधकाम आहे, ते बांधकाम आता आहे ना तुम्हाला मी सांगू का, ते मी तुम्हाला आता त्याचा हे पण दाखवतो, म्हणजे अनुदान घेतलंय ते सहा वर्षापूर्वी, सॉरी चार वर्षापूर्वी बांधलेली,
अच्छा अच्छा अच्छा. हां.
चार वर्षापूर्वी ती मी बाराकी बांधलेली.
बर.
बरं ठीक आहे, मग आता माझी त्याच्यावरती जुनी होती ती मी काढून घेतली. तुम्हाला तिचे फोटो व्हिडिओ सगळे पाठवतो.
रस्त्यात येत असलेली जुनी काढून घेतलेली आहे.
मी काढून घेतली आणि त्याच्यानंतर खालतील्या बाजूला बांधली.
हम्म.
आणि ह्या याच्यावरती गाव पातळीवर आयलू लोटे यांना पण मी तिचे आमचे जे जुने तंटामुक्ती अध्यक्ष होते यांनी सगळ्यांनी सांगून मला ती पहिली बराकी काढायला लावली. आणि यांचं मग सगळ्यांचं म्हणणं काय, पहिलं तुझं काढ मग आम्ही बाकीचं काढितो.
बर.
माझ्याकडून ते सगळं काढून घेतलं, बाकीचं कुणाचंही काढलं नाही, सगळ्यांचं कायम केलं.
काय बोलता?
हा विच आता मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही प्र कोणालाही विचारा का मला सगळ्यांनी काय सांगितलं का पहिलं तू काढून घे आणि मग आपण बाकीच्यांचं काढू. माझं काढून घेतलं आणि आता परत मलाच टार्गेट करायचं काम चालवलं.
म्हणजे त्यावेळी तुमची बराखी वगैरे तुम्ही काढून घेतली, जेसीबीने काढून सगळं केलं आणि बाकीच्यांचं काही विहीर वगैरे तसंच ठेवलं का? काही लोकांचे अतिक्रमण असतील.
कुणाचंच काही काढलं नाही, ऐका कुणाचंच काही काढलं नाही. ते जे होते ना तुम्हाला काल बाईट द्यायला त्यांना विचारा म्हणा सुनील उकिरडेची बाराखी, गोठा, टॉयलेट ते काढलं त्यावेळेस या बाकीच्या लोकांचं काही काढलं का?
बर.
हा, आणि त्याचे माझ्याकडे फोटो व्हिडिओ सगळे आहेत.
बर.
मग आता काय टार्गेट केलं जातंय का तुम्हाला एकट्याला?
आता टार्गेट फक्त एकच का, मी आता थोडंसं पक्षाचं काम केलं अतुल शेठचं आणि ते काहींना नाही हे झालं.
बर, म्हणजे तुम्ही अतुल बेनकेंचे कार्यकर्ते आहेत.
हां बस त्याच्या हां म्हणून ते टार्गेट आहे थोडं मला, बाकी काही नाही. आणि दुसरी गोष्ट, माझं एक खाली क्षेत्र आहे कॅनॉलच्या खालच्या बाजूला, तिथं जर हे जर म्हणतात का हा रस्ता सरळ आहे
हां. हम्म.
तर त्या क्षेत्रापाशी का मला मा माझ्या इकडं टर्न मारलाय? तिथं भेंडीचं झाड आहे, तुम्ही आल्यावरती बघा त्या भेंडीच्या झाडापाशी टर्न मारलाय
हे कॅनलच्या खालून.
कॅनलच्या खाल्ल्या बाजूने, गावाच्या बाजूने.
हां हां हां. हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे रस्ता जर सरळ आहे, तुम्ही इकडचं माझ्या ठिकाणी थोडंसं अतिक्रमण झालं, वळण दिसलं तर ते तुम्ही सरळ करता, पण इकडं दु दुसरीकडं पूर्ण टर्न मारून माझ्या जागेतून रस्ता नेता, त्याबाबत काय?
हां हां आणि दुसरी गोष्ट, आता त्यावेळेस तुम्हाला सांगतो, आता तो कोपरा आहे ना वरचा बराखीचा माझ्या, तर त्यावेळेस हे सगळ्या ग्रामस्थांनी सामंजस्यानी सांगितलं मला का ठीक आहे तू इकडं काढून दे, तिथं तिथं राहिलं तर राहू दे, तू तेवढं तुझं हे व्यवस्थित करून घे.
हम्म. बर
आणि त्याच्या पण तुम्हाला मी ते अजूनही सांगतो, जर खालून वरपर्यंत रस्ता होत असेल तर तो कोपरा सुद्धा मी माझा काढून घेईल.
बर. म्हणजे जर तुम्हाला पाहिजे आहे तर माझ्या एकट्याला टार्गेट करू नका, सरसकट जसा रस्ता आहे मोजणीप्रमाणे ते खुला करावा, ही तुमची मागणी आहे.
हां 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 बरोबर. हां आणि आज त्याच्यातून जुनी ऐका ना एक उतरडे साहेब, एक अजून एक सांगतो, मोजणी एक अशी खाजगी सर्वेअर आणला होता,
हां.
आता त्यांनी मोजणी केली. आता मी माझ्या मताने मी त्यावेळेस त्यांनी जरी चुकीची केली तरी मी ती मान्य केली होती.
बर.
कारण काय माहिती का, जुने नंबर एकनाथ बाबूराव आमलेचा नंबर त्या येळूच्या बेटापाशी आणि तो दाखवलाय त्या येळाच्या बेटापासून दहा फूट खालती दाखवलाय.
बर.
आता हे सगळ्यांना माहिती, तुम्हाला जेवढी काल तिथं होते ना सगळ्यांना माहिती आहे जुने नंबर कुठे आहेत. वाटलं तर मी आता फक्त मी म्हणजे अनावधानी मी इकडं आलोय आणि नियोजित होतं, असं नाही का तिथं.
ते त्यांनी तर असा आरोप केला तुम्ही पळून गेले, लोक येतील म्हणून वगैरे.
अहो आता का पळून जाय मला मला एकच सांगा, पळून जायची गरज काय मला? रस्ता मी उकरलाय का? कोणत्या ठेकेदाराला मी आडवा आलोय का तू काम करू नको म्हणून?
ते लोक तर म्हणतायत तुम्ही रस्ता होऊन देत नाही, दादागिरी करता, सगळे लोक येतात तुमच्या घरातले.
आता मला तेच सांगायचं, मी कुणाला दादागिरी केली ना आणि कुणाला काय बोललो, फक्त मला त्या व्यक्तीनं सांगायचं का या ठेकेदारांनी इथं मला इथं मटेरियल टाकलं आणि तुम्ही काम करून नाही दिल्यामुळे त्याला परत उचलावं लागलं. असं एक ठेकेदार किंवा एकही सांगावं कोणी का त्याचं टेंडर पास झालं होतं आणि यांनी याच्यामुळे कॅन्सल झाले.
बर, म्हणजे आरोप खोटे आहेत असं तुमचं म्हणणं.
अक्षरशः खोटे म्हणजे हे थोडंसं आहे ना पॉलिटिक्स आहे याच्यात, बाकी काही नाही.
मग तुम्ही अतुल बेनकेंचे कार्यकर्ते आहात हे ठीक आहे, पण ही सगळीच लोक तुमच्या विरोधात का?
सगळी नाही, तुम्हाला एक सांगू, सगळी नाही त्याच्यात,
हां हां
त्याच्यात सगळी नाही. आता काय झालं माहिती का, त्याच्यातले जे काही आहेत <coughs> ते एकमेकाला सांगून बा असं बोला तसं बोला, बस याच्यात काहीच नाही.
हां
आणि दुसरी गोष्ट मला त्या लोकांना काही सांगायचं आहे, ते कसं म्हणतात सुनील उकिरडेमुळे हा राहिला, पण वरतील्या बाजूला जी माती मुरम ते माझ्या दारापुढं खत आणून टाकले, पाहिले का कोंबड खत,
हां तिथं आहे खत वगैरे ढीग लावलेलं.
कोंबड. आता तुम्ही सांगा ते आरोग्यासाठी कसं काय, मला सांगा जरा.
हम्म.
<coughs> कोंबड खत माझ्या दारापुढं आणून ठेवा टाकले त्यांनी,
ते म्हणजे रस्त्यातच येते तसं पाहिलं तर.
आहे का ते त्याच्यावर त्यांनी रस्त्यातच टाकले, पण दारापुढं टाकेल का कोणी?
हम्म. मग हे का केलं जातंय?
मुद्दाम म्हणून फक्त, बाकी काही नाही. आणि काय होतं तुम्हाला ऐका ना, मी अजूनही तुम्हाला सांगतो, मला त्या माझी जर बरा किती जर नकाशाप्रमाणे जर असेल ना, माझ्याकडून अजून दहा फूट मी खालती सुद्धा द्यायला तयार आहे, पण कसं खालून तो वरपर्यंत नकाशाप्रमाणेच रस्ता पाहिजे.
म्हणजे आत म्हणजे फक्त तुमची बाराकीची अडचण करायची काढायची, तुम्हाला खर्चाला टाकायचं आणि बाकीच्यांचे अतिक्रमण तशीच ठेवायची असं.
हां, आणि बा वीस लाख रुपये आहे उतरडे साहेब, वीस लाख रुपये मी खर्च केलाय ती बाराकी बांधायला, तो गोठा तिकीला इकडं शिफ्ट करायला, पुन्हा परत ते टॉयलेट बाथरूम लेबरसाठी बांधायला, वीस लाख रुपये मी माझे खर्च झाले. केवळ माझ्या मी चुकीचं पहिलं बांधकाम केलं होतं, ते लोकांच्या अडचणीचं होतं, ते मला काढून मा ऐका त्याच्याशी माझा मी ते वैयक्तिक खर्च केलाय, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, लोकांची अडचण होती माझ्यामुळं ते काढून घेतली. पण आताही तेच का, मला हे म्हणायचं.
आता फक्त तुमचंच दिसतोय का, म्हणजे माझीच बराकी दिसतेय का असं तुम्हाला म्हणायचं?
हा तुम्ही ऐका ना, ते जर त्यांना
बाकी असे किती लोकांच्या पक्की बांधकाम त्या रस्त्यात येऊ शकतात? नाव नाही सांगितलं तरी चालेल.
तुम्हाला एक सांगतोय, ऐका, मी आम्ही नाव सांगतो सगळ्यांचं, तानाजी आमले खालून खालून बरं का सुरुवात, <clears throat> ते बघा बिथाड एक पडलंय ते रस्त्यात उभं आहे,
हां. हम्म हम्म हम्म.
हा ते एक येईल. परत तुम्हाला सांगतो <clears throat> वरती आल्यावरती याच्यापाशी येईल, कुठं कॅनलच्या वरती आले ना तुम्हाला याच्या बाजूला येईल, बबन उकिरडेपासून परत अतिक्रमण येईल.
बर.
तर तसं वरती वरती पार याच्यापर्यंत एकनाथ बाबराव आमलेच्या बाजूची त्याची आखी जर त्या नंबराप्रमाणे घेतली तर त्याची अर्धी बाराकी सुद्धा काढावं लागेल,
हम्म.
जुन्या नंबराप्रमाणे घेतली तर.
नाही नाही मग एकटे सुनील सुनील उकिरडे यांनाच टार्गेट करायचं काम आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां बरं, दुसरं असं तो बिपिन आमले म्हणून आहे, त्याचा अर्ध घर फक्कीच्या आता याच्यात आहे, त्याचा अर्ध घर जी मागची त्याची पडवी आणि त्यांनी जे सपार बांधले ते सुद्धा काढावं लागेल फक्कीप्रमाणे जर काढलं तर. माझं काय मत आहे, सगळ्यांचं काढा, मला काही अडचण नाही. हा खालून सुरुवात करा, माझ्यापर्यंत आलं का मी लगेच तुमच्या समोर काढायला सुरुवात करीतो
हम्म. हम्म.
आणि वरतीपर्यंत
हा म्हणजे म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव आलाय पाठीमागं, तुम्ही स्वतःहून काढलं पण इतरांचं ठेवलं त्या त्यामुळं
सगळ्यांचं कायम केलं. एकाने ऐका, ते जेवढे होते ना त्याच्यातले एकाने सांगायचं का आम्ही आमचं काढून घेतलंय म्हणून.
महिला पण तुमच्यावर आरोप करत होते, काय सांगाल ते?
कोणती महिला?
ते असं म्हणजे ते ज्याचं आहे वगैरे काय मला काय नाव नाही माहिती.
नाही नाही नाही, ऐका ना, हा महिलांचं काय माहिती का, ती जी महिला जी बोलत होती का का मग मी स्वतःहून काढते. पहिली गोष्ट तिचं अर्ध घर अतिक्रमणात आहे,
वीर वीरवाले.
विहिरीवाली, तिचं अर्ध घर मागची बाजू तिची पडवी आहे ना, ती अतिक्रमणात आहे. आणि ज्यावेळेस तिथं सुतारभाऊ साहेब म्हणून एक व्यक्ती आहे, त्याच्या आंब्याच्या तीन फूट तिथं फक्की पडली होती आणि त्या फक्कीपासून जर हिचं पाहिलं तिचं अर्ध घर निघते.
बर.
हा, फक्त कुठं नाही निघत त्यांची बाराखी आणि त्या आपला आनंद आमले म्हणून एक पोरगा त्यांनी घर बांधले, त्याच्या सरळ ते तो नंबर आलेला आहे.
हम्म.
आनंद आमलेच्या घर आणि त्याची बाराखीचा तो काही विषय नाही, पण त्याच्या घराच्या मागून तो नंबर आलेला आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे थोडक्यात सुरुवातीपासून स्टार्ट करा, माझ्यापाशी आल्यावर मी माझं अतिक्रमण मोकळं करील, करायचं आहे तर पूर्ण रस्ता मोकळा करा, कुठेच काय बाक वगैरे वळण ठेवू नका, अतिक्रमण कोणाचंच ठेवू नका.
बस बस, हा, कुणाचंच ठेवू नका. आता तुम्हाला सांगतो, कॅनलपासून जर खाली गेलं ना तर समोरून गाडी आल्यावर कोणीतरी एका बाजूला उभं राहायचं तेव्हा ती दुसरी गाडी निघून जाते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग जर रस्ता साठ फुटाचा आहे तर मग तिथं का कमी?
हा बा ठीक आहे. आता ते म्हणत होते आमले का बुवा रस्ता थोडा अरुंद आहे तर तो साठचा चाळीस होईल, चाळीस होऊ शकतो.
नाही जाऊ दे, मी ऐका ना उथळ साहेब, माझ्या तिथं जर नकाशा शंभर फूट असेल तर मी शंभर फूट माझ्या जे काय असेल मी काढून द्यायला तयार आहे, काही अडचण नाही.
बर बर. मग तुम्हाला काय आता काय उत्तर काय म्हणजे वैयक्तिक टार्गेट का केलं जातं त्याबद्दल बोलायचं?
नाही जाऊ दे, शेवटी तो त्यांच्या नियतीचा भाग आहे.
ठीक आहे. आता तुम्ही बोलले की तुम्ही अ, बुवा एक विशिष्ट पक्षाचं काम केलं, मग आता हे जे आरोप करणार हे कोणत्या पक्षाचे?
हा हा हा, हे आता विरोधी पक्षाचे, हे कोणत्या आता ते त्यांनाही माहिती आहे कोणत्या पक्षाचे, विरोधी पक्षाचे.
म्हणजे कोण आपले हे अ, हे का काय यांचं नाव आपलं?
नाही जाऊ दे, ऐका ना, ज्याचा त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला त्याच्याशी काही हे नाही करायचं.
हम्म.
त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं, मी माझ्या पक्षाचं काम केलं. फक्त टार्गेट नकोय एकमेकाला करणं. पक्ष इलेक्शन झालं सोडून द्यायचा विषय, आम्ही काय लावून धरले का?
हम्म, हम्म. हेच एकमेव कारण आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा बस, बाकी काही नाही. आणि त्यांनी फक्त आता तुम्ही ज्या बाईटमध्ये ते जे बोलत होते ना, त्यांना फक्त एकच प्रश्न विचारा कोणाला पण, का सुनील उकिरडेंनी कोणत्या ठेकेदाराला अडवलंय का तो इथं काम करायचं नाही म्हणून?
हम्म. बरं. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
हो ओके.
काय अजून काय बोलायचं आहे?
नाही काय नाही, आता मी प्रवासात आहे, गाडी चालवतो.